नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा MHTV चॅनलवरती सहर्ष स्वागत. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे, तर सध्या सर्वच पक्षात जोरात कामाला लागले आहेत. त्यातच आता संभाजी ब्रिगेडने एक मोठी घोषणा केली. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडून आम्ही विधानसभा 25 जागा मागितल्या आहेत, तर आमच्याकडून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभा लढू, असं विधान संभाजी ब्रिगेडचे पक्षप्रमुख मनोज आखरे यांनी केले. ते ठाण्यात बोलत होते आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नुकतेच संभाजी ब्रिगेडची ठाण्यात एक महत्त्वाची बैठकसुद्धा पार पडली आहे. तर ठाण्यात जिल्हा अध्यक्षाचे विश्रामगृहात येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. तर या बैठकीला संभाजी ब्रिगेडचे पक्षप्रमुख मनोज आखरे यांच्या अध्यक्षतेखाली अनेक विषयांवर चर्चासुद्धा करण्यात आली. तर या बैठकीला ठाणे जिल्हा अध्यक्षांसह इतर जिल्हाध्यक्षसुद्धा बैठकीत उपस्थित होते. आणि येत्या 23 ऑगस्ट रोजी पुण्यात लोकशाही जागर सभा होणार. आमच्याकडून विधानसभा लढण्यासाठी अनेकजण इच्छुक आहेत. आम्ही सक्षम आहोत. लोकशाही वाचली पाहिजे. समाज कार्य करण्यासाठी आम्ही निवडणूक लढणार आहोत. आता लवकरच आम्ही जागर सभेसाठी आणि पुढील आंदोलन करण्यासाठी तयारीला लागलो आहोत, असं देखील मनोज आखरे यांनी म्हणाले. तर यावेळेस मनोज आखरे यांनी सरकारवर टीकासुद्धा केली. सरकारकडून पैशावे योजने आमिष दाखवले जात आहेत. लाचार बहीण लाचार भाऊ असे योजना देखील करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना अन्नधान्याचे भाव द्यावा, तरुणांना रोजगार द्यायला पाहिजे, असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.